मुली आज सुरक्षित नाही आहेत हे रत्नागिरीत आवाज उठवा. पोलिसांनी फक्त 24 तास सांगितलेलं आहे, आपण पोलिसांना 24 तास देतोय त्यांना. 24 तासात जर त्यांनी खरंच काही नाही केलं तर आज रत्नागिरीतल्या प्रत्येक महिलेने, प्रत्येक आईने, प्रत्येक स्त्रीने रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे. त्या नराधमाला आज शिक्षा झालीच पाहिजे.
रत्नागिरीतली घडलेली घटना ही दुर्दैवाची नक्कीच आहे. माणुसकीला काळीमा लावणारी घटना आहे. स्त्री म्हटली ती आपली ती मुलगी असते, आई असते, बहीण असते आणि अशा मुलीवरती अशा तऱ्हेचा अत्याचार करण्याचा प्रयत्न करणं हे एकदम निंदनीय आहे. म्हणजे तुम्हा आम्हा सर्व मंडळीला मान खाली घालण्यासारखं कृत्य या ठिकाणी घडलेलं आहे. अशा असलेल्या ह्या व्यक्तीचा जो काय विषय आहे तो ठेचूनच काढला पाहिजे, त्याला कापून टाकलं पाहिजे, अशा तऱ्हेच्या भावना सर्व संतप्त जनतेच्या आहेत. आणि म्हणून अशा नराधमाला जनता माफ करणार नाहीच आहे, पण कोणी भविष्यामध्ये माफ करून अशा तऱ्हेच्या आमच्या भावना आहेत. महाराष्ट्रामध्ये बदलापूरची जिवंत घटना तुमच्या आमच्या समोर आहे आणि अशा परिस्थितीत रत्नागिरी जिल्ह्यातल्या आमची एक मुलगी हिच्यावरती अशा तऱ्हेचा झालेला अत्याचार हे आम्ही सहन करून घेऊ शकत नाही. अजून आमची लोकं शांत आहेत, हे नशिबाचा भाग आहे, पण ही दुर्दैवी घटना अशी घडू नये अशी अपेक्षा आहे. माझी या अनुषंगाने मागणी आहे. माझ्या माहितीप्रमाणे, मला मिळाल्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी जे CCTVचे कॅमेरे आहेत ते माझ्या म्हणजे बंद अवस्थेमध्ये आहेत. खरं म्हणजे पहिलं जे CCTV जे ज्यांच्या अधिपत्याखाली येतं, माझ्या माहितीने ते पोलिसांच्या अधिपत्याखाली येत असेल, नगरपालिकेच्या संबंधित विभागाच्या अधिपत्याखाली, त्यांना पहिलं निलंबित करा. का बदलापूरमधली घडलेली घटना अशीच आहे. शेवटी CC कॅमेरे लावण्यासाठी जिल्हा नियोजनमधून पैसे दिले जातात, त्याच्यावरती सर्चिंग करणं हे काम संबंधित विभागाचं आहे आणि म्हणून अशा अधिकाऱ्यांना सुद्धा ताबडतोब निलंबित केलंच पाहिजे, ही आमची पहिली माझी वैयक्तिक मागणी याकरता आहे.
मग रत्नागिरीत काय चाललंय काय? मग रत्नागिरीत फक्त मोठे फक्त शो करायचेच फक्त माहिती आहेत का लोकांना रत्नागिरीच्या? ह्या मुलींवरती अत्याचार होतात, त्याला जबाबदार कोण आहे? आम्हाला दोन दोन मुली आहेत, त्या आम्ही कशा सांभाळायच्या? असे निराधार येऊन कोणी पण नेऊन पोरीनं पळवून न्यायचं आणि काय पण करायचं त्यांच्यावरती. ह्याच्यावरती जर ह्या पोरीवर आता अत्याचार केले, गरीब लोक आहेत ती, म्हणून ते गप्पा बसतील. मग आमच्या त्या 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 लोकांनी गरीब गप्पा बसले तर आम्ही गप्पा बसणार नाही. आम्ही ह्याच्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी उठाव करणार आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो चोर भेटलाच पाहिजे आणि त्याला आमच्यासमोर उभं केलंच पाहिजे. या 2 दिवसात पोलिसांनी सांगितलेलं आहे, नाही तर 2 दिवसात आम्ही 24 तासाच्या आत तर ते नाही आलेत तर आम्ही ॲक्शन आम्ही उचलणार नाही. तर भले भले काही होऊ देत, आम्हाला पण दोन दोन तीन तीन मुली आहेत. आम्ही मुलींचं रक्षण कसं करायचं? आमच्या नवऱ्या वगैरे नाही आहेत, मी 2 मुली घेऊन आहे. माझा संताप होतो, संताप असं मुलींचं ऐकल्यावरती, कारण हा प्रकार बाहेर प्रकार झालेले आहेत, त्याला हा न्याय मिळालेला नाही आहे, म्हणून हा रत्नागिरीत पहिल्यांदा प्रकार झाला आहे.